तर मित्रांनो, हे बघू शकता, एक कासवाचं घर आहे. काय खतरनाक, सगळे लोक बघतायत. ओके रमा,
खूप मोठे खूप मोठे कासव होते
कासव खूप मोठे असणार.
ते बघा कसं बसले.
अरे बाप रे बाप बाप बाप, काय कासवाचं घर आहे यार. ते काय कोणी बसलायत काय नाही, हे झुम.
ते बघा तिथे दोन जोडी कशी बसली वरती.
हम्म. वाव, खतरनाक आहे यार.
वरती पण येऊन बसले.
हम्म, काही पोहतायत रे. हे बघ, हे बघ ना. अरे वा, काय पप,
डोळे दाखव.
अरे बाप, हे बघ, खतरनाक आहे यार कासव. वाव, सगळीकडे कासव. हे बघ, वाव वाव वाव,
थोडं लांबून घे ना असं.
खतरनाक कासव आहे, कछवा बघ. हे कसे बसलेत ना तिथे, हे बघ. <laughs> एक ती आबे मस्त आहे रे कासव, जबरदस्त आहे यार.
हा, असा फोटो काढा.
हे बघ, हा हा हे बघ, खतरनाक कासव आहेत यार.
सगळे किती मोठे, तिकडे पण भरपूर.
वाव, पोहतात रे सगळे. बघ ना, सगळे कासवच आहेत यार.
त्यांना बघा ना, बगीचा पण असं हे केलेलं आहे.
मग त्यांचं घर, त्यांचं घर किती मस्त आहे बघ ना.
इकडे झाडं बघा किती भारी बनवलेले पण.
मग आणि त्यांच्यासाठी म्हणजे किती रमणीय वातावरण बनवतात कछवासाठी बनवतात. खतरनाक आहे यार. काय बसलेत. ओके.
इथे बघा.
हम्म.
खूप छान वाटायला लागले, मस्त वाटायला लागले. पहिल्यांदा एस केने मला कुठेतरी काहीतरी फिरायला आणले आणि तिथे मी असं खूप मस्त वाटलं वाटायला.
<laughs> नाही, घर, त्याचं घर किती छान आहे का?
आतमध्ये पण तसंच छान आहे.
सेम मस्त आहे, आतमध्ये पण आहे आणि इकडे व्ह्यू पण मस्त आहे. हा
त्यांनी छत उडलं
हा, छत उडवलंय बघतो वाऱ्याने, इकडे काय उडलं काम आहे.
थोडं सायकल चला.
चल बघूया. खतरनाक आहे यार, मस्त. तर मित्रांनो, आता आता लास्ट बाकी आहे आपला. अं, हे काय बोलतात त्याला रमा? हो हो हो, हे कोण दिसतात? छोटे पण आहेत हे बघ. Hi hi bro. Wow
बापरे, काय भारी आहे ते.
wow, खाली बघ. अरे यार,
पण बसले
काय बसलेत खरं, त्या कछुआ खूप मोठे आहेत रे.
पुढे एक हे
हे बघ, हे बघ. Hi bro, hi. Oh my God, <laughs> ओ हो हो, एकदम सीन मस्त दिला त्याने. खतरनाक आहे यार. हो हो, ये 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 ये, प्लीज कम. वाव, मस्त आहे रे. त्याचे नख बघ ना, ते नख, हे नख बघ, हे नख बघ.
कोणता एक कसं भारी.
गेला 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 गेला. खतरनाक आहे यार.
इकडे काय माहिती का, हे हे पाच मासे.
हा. आणि मेन म्हणजे कसवाचे जे आहेत ना, खतरनाक आहे यार. वाव.
चला आपण आता कासव बघितलेलेच आहे, तो कासव खूप छान वाटलं. आता आपण बघणार आहे तर परत जाणून घ्या काय आहे याच्यामध्ये.
आता ऑक्टोपस रे. इथे बसलेत रा मग यार, चालतेत रे. हो एक मिनिट. हो हो हो, वेगळ्या टाईपचे रे हे सगळं
हम्म फरक जाणून घ्या म्हणजे त्याच्यामध्ये काय फरक आहे.
है ना.
त्यांच्या त्यांच्यावरची डिझाईन बघा ना किती भारी आहे.
कवट्या रे, बापरे, म्हणजे डिझाईन काय मस्त आहे रे बघ.
हा
अलग अलग टाईपचे कासव होते यार हे पण.
त्याच्यावर डिझाईन बघा, फुलासारखी डिझाईन आहे.
हा, त्यांची प्रजाती अलग आहे रे, त्यांची प्रजाती वेगळी आहे.
कासवामधली ही प्रजाती अलग आहे, कारण की पहिल्यांदाच असं कासव कुठेतरी बघितलेलं आहे.
हे चालते कसा टुकुक डुकुक डुकुक.
सेम त्याच्यासारखाच आहे पण म्हणजे चालायला वगैरे नाही नाही वेगळाच आहे तो.
नाही, लय डिफरंट आहे. नाही, वेगळाच वेगळाच चालतो ना यार. डिझाईन बघ ना.
आणि यांना ना हे पाण्यामधले कछवे नाही येत, हे जमिनीवर रांगणारे
हम्म अरे काय बसले ते बघ, इकडे मग बसले त्या.
बुट्टी कासव, बुट्टी कासव, याला बुट्टी कासव म्हणतात,
हा, खतरनाक आहे यार.
बुट्टी कासव म्हणतात,
हम्म कोणती कास दाखव जरा. ही कासवाची प्रजाती वेगळी आहे ना.
बुट्टी कासव. हा.
खतरनाक आहे यार.
कारण की हे जमिनीवर रांगणारे प्राणी तर म्हणजे कासव आहेत आणि ते पाण्यातले कासव होते. आता हे जमिनीवर राहणारे कासव आहेत आणि त्याच्यावर डिझाईन ते एकदम फर्स्ट क्लास, एकदम भारी आहे. असं आपण जी रांगोळी घालतो तशी.
हम्म सो मित्रांनो, आपण जाणार आहोत आता.
पाण्याचा प्राणी बघायला सुरुवात केली आहे तर आपण सगळ्यात खतरनाक प्राणी बघायला जाणार आहे. तर लगेच मगरमच्छ बघायला जाणार आहोत.
हे मगर,
बघूया एखाद्या साईडला चला.
अरे बाबा,
बघून
पुढे इकडे नाही वाटत रे मगरमच्छ, तिकडे समोर आहे, समोर आहे, समोर समोर.
समोर आहे.
हा चला मित्रांनो, आपण जाणार आहोत आता मगर या लोकेशनकडे. तिचे घर बघा कसं आहे, खूपच चांगलं आहे. रमा माझ्या पुढे आहे. ओ हो, अरे बापरे, मग हा <laughs>
बघा, इथून तिथून दाखव.
अरे बापरे, खतरनाक आहे. एवढी मगर आहे तिथे. हे फोटो आहे त्याचा रमा ओनली ना. वाव,
तिथं असं आहे का ना,
काय घेतला नाही, पुन्हा झूम घेतला. ओके, तिचा फोटो घेऊ रमा. ओके, तर चला रमा जाणार आहे मगर बघण्यासाठी. रमा खाली जाऊया, रमा रमा खाली जाऊया पहिले. वाव, अरे खाली बघ ना. अरे बाप रे बाप रे, काय मगरीचं चित्र आहे.
वरतून बघून यायचं का मग खाली जायचं का? खाली जायचं का?
ओके चल ना, पहिले वरती बघूया.
बंद करा.
हे बघा मित्रांनो, हा आहे रिअल मगर. वाव, हे बघा रिअल मगर आहेत या.
खरंच आहे ना, मी पण मी खरंच पहिल्यांदा बघायला असते मगर.
बाप रे बाप, कशी प- पोहते पाणी रमा ही. अरे बाप,
पाणी पाणी ते पाणी बघा काय सुंदर आहे.
अरे बाप, माणसाला अशी कार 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 खाईन ती खरंच ना.
असा कशाला डेंजर विचार करायचा.
हो, हे
वा,
बघा, हे मगरीचं घर आहे. ते घर पण मगरी सारखंच बनवलंय.
त्या वरती जाऊन झोपत असेल त्या ना.
हा, हे सगळं मगरीचं घर आहे.
तिकडे पण आहे, ते सगळं तिकडे ते सगळं तेच आहे.
हम्म, सगळे इथं मगरीच मगरी रे बाबा.
हा, म्हणूनच ते दाखवले गेले.
बरं आहे की नाही? तर मिस्टर Rama Kharat कसे चाललेत बघा.
छान वाटायला. मी बाहेरूनच त्याला भाबळून गेले. इकडे दाखवा असं, मी खालचं दाखव.
नाही, मगरीचा लोबो दाखवलाय तो. आपल्याला जायचंय, खाली पण जायचंय. हो, खालून मस्त दिसत असेल का मध्ये मगर
हे बघा,
पुढे. हो, ती छोटी आहे रे.
ही बघा ना,
हा रे, पण
तिकडे येते.
या छोट्या मगरी तेवढे काय या मोठ्या नाहीत या. वा बाप वाव, काय खतरनाक व्ह्यू आहे यार रमा,
छान आहे.
जबरदस्त आहे यार. खरंच बघण्यासारखं. खाली पण जायचं आपल्याला, खाली पण.
चला खालून बघूया.
ओके चल रमा.
चला आपण आता खालून दाखवणार खूप छान वाटायचं. वाव, खाली बघा.
अरे बापरे, <laughs> अरे बापरे, ओ हो हो हो. हा
खाली सगळं पाणी पाणी झालं.
अरे बापरे, हे बघा पाणी.
ते लय भारी वाटायचे.
मगर दिसत नाही तुला मगर?
नाही, त्याचे फोटो काढून आपण याच्यात फोटो काढू.
हा, थांब, एवढा व्हिडिओ पूर्ण होऊ देतात. हे काय बघा, मस्त व्ह्यू आहे आतमध्ये, खतरनाक आहे यार. हे मगर दिसते का? मग चल बघूया, फोटो काढूया आपण तो.
कसा मासा खाल्ला गेला.
हा, हे मस्त दाखवतो मित्रांनो, हे बघा. <laughs> हा मेन पाण्याचा रंग कसा आहे बघा, वेगवेगळ्या टाईपचा पाण्याचा रंग. वाव, धबधबा इकडे धबधबा आहे. रिअल मगर बघायचं असेल तुम्हाला काय बघा. हा, आता तुम्हाला पाण्यामधली मगर दाखवतो आम्ही. ही बघ, अरे बापरे, ही बघा पाण्याच्या आतमध्ये मगर आहे, झोपली रे.
पाण्यामध्ये झोप करून येते का उठे? दोन आहेत यासके.
काय मग दोन आहेत दोन. बघ केवढी मगर आहे ही.
हे लय जाम असेल ना?
मग काय सर, वा बाप, खतरनाक आहे, दोन आहेत.
तोंड वासूनच बसलेलं ना.
वाव, खतरनाक आहे यार. आता समोरच्या व्ह्यूज घेऊया मग, ठीक आहे. तर आता आपण जाणार आहोत समोर मोर वगैरे. वाव,
पक्ष्यांचं नंदनवन.
आता हे सगळं पक्ष्यांचं नंदनवन आहे, म्हणजे खूप सगळं बघण्यासारखं आहे. वाव, रंगीत बरगी सगळं, वाव, खतरनाक आहे यार. हम्म झुप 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 झुप. त्याची बांधणूक खूप चांगली आहे बघा, लाकडाला कसं कोरी काव केलं ना मोर. वाव, दाखवले चल.
हे हे राघुमाईने दाखवा.
हो हो <laughs> खतरनाक आहे यार.
तो
ओके, आता चला बघूया पुढे. हो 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 हो, अरे यार तिकडे कोपऱ्यामध्ये बसलाय रे तो. अरे यार इकडे आहे का बरं कुठे आहे इकडे जवळपास? हा,
गणेश म्हणून आहे.
वाव, थोडं ब्लॅक कलर दिसत नाही मित्रांनो काहीच तरी. ठीक आहे, तर झूम करतो इकडे सगळं, पण थोडं दिसत नाहीये. तो मोठा असतो ना चुचेवाला, गणेश नाव आहे, गणेश.
गणेश नाव आहे.
वाव, खतरनाक आहे रे. काय गणेश पण ते मोठी चोचवाला जो पक्षी आहे तो हा आहे.
इकडे काय दिसत नाही रे रमा.
त्यांना कोपरे पण बनवले बघा ना.
हम्म त्यांना घर आहे ते घर.
हम्म, पावसाचे याचे
<laughs> हे त्यांचं घर पण आहे ना मित्रांनो. ते पक्षी जे आहेत ना त्यांचे घर बनवलेले आहेत. मस्त यार. हे पहिले बीएमसी ना मस्त एक खतरनाक घर बनवलंय. हे हा आहे इथं बसलेला आहे, पण तो काय दिसत नाहीये.
त्याची चोच दिसते का?
हा
छोटी चोच आहे.
नाही, चोट चोच किती मोठी आहे मग, पण ते अंधार काय दिसत नाहीये.
नाही, मोठी चोच आहे, मोठी चोच आहे.
चला बघू समोर.
पेरूचे झाड लावले त्यांना कसं.
वाव, खूप चांगलं घर बनवलं त्यासाठी यार. ओके, पेरू पाणी. हे पोपट तर आपण बघू शकता, पोपट. हो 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 हो, पॅरोट. अरे मोठ्या जातीचे पोपट आहेत रमाई,
ते बोलणारे बोलणारे पोपट.
बोलणारे पोपट आहेत यार. वाव,
त्यांना पण घर बघा ना कसं.
का मस्त सुंदर बनवलं घर यार, खरंच खतरनाक आहे यार. वाव यार,
फिर तोते से बोली इतना क्या कहना.
बाहेर जाऊ पण शकत नाही रमा त्या
तिकडून पूर्णपणे जाळी लावलेली सगळीकडे. त्या कॅमेऱ्यावर पण बसला, इकडे पण आहे तो. इथं नाही हा.
सगळं. हो हो हो, झोपलाय रे तो बिचारा, झोपलाय रे हा. <laughs> लाजत वगैरे नाहीये रे ना मग.
अशी कलर आला ना त्या मानाला तर ते बोलणारा पक्षी असतो.
खूप त्यांच्यासाठी पण खूप चांगलं सुंदर घर बनवलं यार, मस्त घर आहे रे.
पाणी प्यायला पाणी प्यायला जागोजागी खायला पण आहे.
हे बघा त्यांना खाली पिण्या प्राणी आहे, सगळं आहे. हो हो हो, पेरू वगैरे टाकलेले बघू शकता याच्यामध्ये, मिरची झाड वगैरे, खतरनाक आहे यार.
मिरचीचे झाडे लावले मस्त.
आज राणीच्या बागाला येऊन आम्ही खरंच धन्य आहोत आज खरंच. चला पुढे बघूया आता, पुढे पुढे काय आहे सगळे. रमा मॅडम पुढे आहेत. बर्ड सलीम पोपट, कर करण पोपट आहे, करण पोपट. वॉर्निंग, चेतावणी, भारतीय पक्षी. वाव, हे काय रमा, हा वेगळ्या टाईपचा पोपट वाटतो हा रमा. कुठे आहे? हा हे वेगळ्या टाईपचा पोपट आहे इकडे.
त्याला मटके मटके लावलेले तो बसलेला.
हम्म. हो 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 हो, हा कसा खातो बघ ना रमा. वाव, खातोय, पेरू खातोय. हो हो, काही उडतायत पण हे गावरानी वाटतंय रमा, पेरूच आहेत. हे आहे सगळ्यात मोठे पोपट. वाव वाव वाव, पुढे
पोपट इथे पण इथे पण येस.
पुढे. ओ my God यार, काय पोपट आहे ना मोठा, एक सगळ्यात मोठ्या जातीचा पोपट आहे.
हा ना,
अरे यार,
त्याला आवाज येतो.
हे सगळ्या मोठ्या जातीचे पोपट आहेत यार. हे काय बघण्यासारखे खरंच यार, मस्त आहे. हे मोठ्या जातीचे पोपट आहेत. रमा इकडून इकडून ये रमा, इकडून इकडून. हो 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 हे बघा बघ. हे यार, हा काय मोठे पोपट आहेत यार, खतरनाक आहे रमा. हे बघ, हे बघ, हे बघ. हो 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 काय खतरनाक वाटलं बघ. अरे वा, आहे ना, काय बघतोय ना मोठा, एक एक लाखाचा पोपट आहे रमा. हा आवाज कसा जात असेल त्याला? नाही. वाव, एक मिनिट रमा.
पोपटच आहे का पण हा?
मग पोपट आहे पोपट. अरे हा मोठा जाते, आपल्याकडे भेटा बघायला भेटत नाही हा पोपट, मोठा पोपट आहे. त्यांचं खाद्य वगैरे त्यांचं खाद्य वगैरे व्यवस्थित आहे रे. ते बघ त्यांना पेरू वगैरे टाकले बघ.
हो, काकडी, पेरू, गाजर, मुळा.
काय माझं सुविधा गाव बाबा सगळे त्यांचं खाद्य आहे सकाळ सकाळचं. बघूया आता दुसरीकडे काय काढू. बापरे, इकडे पण काहीतरी आहे पक्षी रमा. हा चला बघूया ना, इकडे पण काहीतरी आहे पण तिकडे दिसत नाहीये. कोणता
खाडी
लाखाडी पोपट कसा आहे? लाखाडी पोपट असा असतो मित्रांनो. हे बघा लाखाडी पोपट, ठीक आहे. पण त्याला तो दिसत नाही रे, कुठे आहे? तिकडे आला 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 आला. ओ हो,
या खरंच राखाडी पोपट आहे आता.
त्याचा रंग वेगळा आहे रे. लाखाडी पोपट
कबूतर असेल ना.
कबूतर नाहीये, व्यवस्थित इकडून ये बघ, तो दिसत नाही काळा ऐकून रे. मेन काय माहितीये का, अरे हा लाखाडी पोपट, हा बघ, हा बघ, हा लाखाडी बघ, हा लाखाडी पोपट.
हो.
अरे यार काय खतरनाक आहे रमा यार.
सुंदर आहे तो.
हे बघ, हे बघ,
एक असा फोटो काढा ना त्याचा.
हा
त्याचा काढायचा त्याचा.
तो दिसत नाही रे रमा. हा लाथाली पोपट. अरे बाप होय, हे बघ छोटे छोटे रमा, हे बघ, हे छोटे छोटे पोपट होते बघ. इकडे रमा, इकडे इकडे इकडे.
पोपट नाही ते.
अरे पोपट आहे नाही. ओ my God. अरे मोर पण बघ, मोर कुठे आहे?
अं, ही काय मोर
अरे बा, हा बघ, अरे हा मोर आहे.
कॉकटेल आहे, कॉकटेल बाहेर.
सगळे खा- फांदीवर बसले रमाई बघ. अरे वाव, मांजर आली तू कुठं? <laughs> मांजर पण दिसतेस का लोकांना?
ती बाहेर आहे. एकच आहे का मोर?
तो काय चरतो तो?
एकच आहे ना?
एकच आहे.
मोर नाही, ती मोराची बायको आहे.
हा
मोराची बायको आहे.
मोरीन आहे ना?
लांबोरी.
हे बघ, हे बघ जोडी खतरनाक आहे यार, बघणार खरंच मस्त मजा आली इथे.
फिर तोते से बोली मैना क्या के.
काय घर मस्त बघ त्यांचं बघ. सगळे बघू शकता, सगळे बसले तिकून तिकून.
एकच आहे तो. आणखीन एक असू शकतो ते.
वा वा, ते बघा कसे खात आहेत.
हे बघा इथे कोपऱ्यात कसं बसलं.
बघ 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 बघ. हा हाय हाय, काय खातायत ना रे, मस्त रे रमा खरंच रे.
टमाटे, कांद्याची पात वगैरे टाकली त्यांना खायला.
अरे बघ,
इकडे बघा कसं दिसायला लागले आता.
अरे वा वा, सगळे रांगेमध्ये बसलेत एकदम खतरनाक आहे यार.